नमस्कार, आपण पाहताय TheKonkanNews. मुंबई कामगार मध्यवर्ती ग्राहक सहकारी संस्था मर्यादित अपना बाजार को ऑपरेटिव्ह यांच्या वतीने कामगारांचा स्नेह मेळावा श्री छत्रपती शिवाजी मंदिर, दादर, मुंबई या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या निमित्ताने पुरस्कार वितरण सोहळा आणि स्नेहल क्रीडा मंडळ, परळ, मुंबई निर्मित नृत्याविष्कार लोकगंगा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे खासदार अरविंद सावंत उपस्थित होते. अपना बाजारच्या सर्व श्रेणीतील 13 कामगारांना आणि 4 विविध शाखांना असे एकूण 17 पुरस्कार प्रदान करण्यात आले. अपना बाजारचे अध्यक्ष अनिल गंगर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या कार्यक्रमात उपाध्यक्ष श्रीपाद फाटक, अपना बँकेचे अध्यक्ष दत्ताराम चाळके, एक्झिक्युटिव्ह कमिटी सदस्य संतोष सरफरे, अपना बाजारचे CEO ST Kajale उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक संचालक हेमंत बिडवे, तसेच उल्लेखनीय पुरस्कार वितरण व निवेदन प्रसाद महाडिक आणि आभार प्रदर्शन सारिका साळुंके यांनी केले. या स्नेहसंमेलन मेळाव्याला मोठ्या संख्येने कामगार उपस्थित होते.
नमस्कार, मी मंगेश जाधव, अपना बाजार सानपाडा येथे मी व्यवस्थापक पदावर काम करत आहे. गेली 38 वर्षे अपना बाजारमध्ये मी काम करत असून विविध पदांवर काम करत आलो आहे. आज मला अपना बाजारने उत्कृष्ट कामगार पुरस्कार देऊन माझा जो गौरव केला, त्या गौरवाबद्दल मी अतिशय अपना बाजारचा आभारी आहे. या गौरवाबद्दल माझी आणखी जबाबदारी वाढलेली आहे की मी ह्याच्या पुढे अति स्फूर्त उत्स्फूर्त असं काम करून अपना बाजारसाठी अनेक असं वेगळे वेगळे काम करण्याची मला एक प्रेरणा मिळाली आहे आणि मी ती साध्य करेन आणि अपना बाजारसाठी ह्याच्या पुढे योगदान देऊन मी कामाला काम करेन.
अपना बाजारचा संचालक म्हणून मी अपना बाजारच्या संचालक मंडळाकडे विनंती केली होती की आम्हाला या ठिकाणी कार्यक्रम सादर करायला संधी द्या, कारण अपना बाजार समोर जी स्नेहल क्रीडा मंडळ आहे त्याबद्दल मी अपना बाजारचे आभार व्यक्त करतो. कारण स्नेहल क्रीडा मंडळाचं देखील हे 50 वर्ष आहे. 50 वर्ष विद्यार्थ्यांना मोफत पहिली ते दहावीचे शिकवणी वर्ग करायचे आणि त्या माध्यमातून त्या शिकवणी वर्गात येणाऱ्या विद्यार्थ्यांना आपण नृत्य नाट्य शिकवायचं आणि त्या नृत्य नाट्य सादर करणाऱ्या मुलांसाठी असा मोठा स्टेज, शिवाजी मंदिर सारखा स्टेज आम्हाला अपना बाजारने उपलब्ध करून दिला, त्याबद्दल मी अपना बाजारचे आभार व्यक्त करतो. आज आमच्या मुलांनी दामोदर हॉल, त्याच्यानंतर रवींद्र नाट्य मंदिर विविध ठिकाणी कार्यक्रम केला होता, परंतु आतापर्यंत शिवाजी मंदिरची संधी मिळाली नव्हती, कारण या संपूर्ण ग्रुपला मिळाली नव्हती, मला वैयक्तिक मिळाली होती. आणि म्हणून मी अपना बाजारचे आभार व्यक्त करतो की या खऱ्या अर्थानं सेवाभावी संस्थेला 50व्या वर्षी त्यांनी ती संधी दिली, त्याबद्दल मी स्नेह क्रीडा मंडळाच्या वतीने अपना बाजारचे आभार व्यक्त करतो. आणि आमच्या
अपना बाजार गेली 77 वर्ष सहकाराच्या माध्यमातून ग्राहक चळवळ चालवते.
आणि हे आतापर्यंत यशस्वीपणे चालवायचं म्हणजे श्रेय या कामगार आणि अधिकारी आणि सेवकांना जातं. सातत्याने गेली 77 वर्ष पदाधिकारी, अधिकारी आणि सेवक आणि समिती सदस्य यांनी ही अपना बाजारला साथ दिली आहे. त्यामुळेच अपना बाजार विजयापथावरती अजूनही काम करत आहे. तसंच आजचा स्नेह मेळावा त्याचाच एक पाईक होता आणि स्नेह मेळाव्यामध्ये सर्व सेवक, अधिकारी, कमिटी मेंबर आणि संचालक मंडळ हे सर्व एकत्र येऊन जे गेले 2 वर्ष आपण जे काम केलंय त्याच्यामध्ये जे उत्कृष्ट काम करणारे आमचे सेवक अधिकारी असतील त्यांचं बक्षीस देऊन त्यांचा आनंद साजरा करून घेणं आणि सातत्याने ब्रांच लेवलला टीम वर्क करून चांगलं कम्युनिकेशननी ज्या ज्या शाखा चांगला परफॉर्मन्स देत आहेत त्यांचा पण बहुमान आणि सन्मान करणं हा स्नेह मेळाव्याचं प्रतीक आहे. आणि त्या पद्धतीनेच आजचा हा स्नेह मेळावा आम्ही आयोजित केला होता. अपना बाजारचं एक वैशिष्ट्य आहे, सर्वसामान्य लोकांनी चालवलेली चळवळ याच्यामध्ये सर्व सहभागी असतात. आमचे सेवक हे सेवक नाही आहे, ते आमच्या परिवाराचे, कुटुंबाचे सदस्य आहेत आणि त्यांना आम्ही ब्रँड अँबॅसेडर म्हणतो. आणि त्याचमुळे टीम वर्कने हे अपना बाजार खूप सुंदररित्या चालू आहे. आणि त्यात एक नवीन भर म्हणजे स्नेह क्रीडा मंडळ हे गेली 50 वर्ष सर्वसामान्य लोकांनी चालवलेला एक लोकगंगा कार्यक्रम सुंदररित्या, अतिसुंदररित्या त्यांनी सादर केला आणि आमच्या सर्व सहकार्यांना ते आवडलं आणि त्याच्यामध्ये आम्ही सहभागी होऊन आजचा हा सोहळा खूप आनंदाने आम्ही साजरा केला. त्याबद्दल परत एकदा स्नेह क्रीडा मंडळ, माझे सर्व सहकारी आणि हितचिंतक आणि सभासद त्यांचा मी अभिनंदन करतो. जय हिंद, जय सहकार, जय हो.